ह्या कवितेने गडे केले मज वेडे, ही मुक्त मोकळी सांज सकाळी कधी अवेळी, घेऊन शब्दाची थाळी, तळ्या मळ्यातून पान कळ्यातून उगवे फुल पाकळी, लावी गोडी नाचे अल्लडी नेही गगनाकडे. ह्या कवितेने गडे केले मज वेडे.
अवघी दुसरी शाळा झाली असताना सोलापूर जिल्ह्यातील कवयित्री आजींनी तब्बल सहाशे कविता लिहिल्या. त्यामध्ये प्रबोधनात्मक, निसर्ग, राजकारण, शेती आदी कवितांचा समावेश आहे. विमल माळी कवितेकडे कशा वळल्या, त्यांनी कोणकोणत्या कविता रचल्या आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेतले मॅक्स महाराष्ट्राचे प्रतिनिधी अशोक कांबळे यांनी.
महाराष्ट्राला परिचित असणाऱ्या कवयित्री म्हणजे विमलताई माळी होय. यांनी जवळपास दुसरी शाळा झाली असताना सहाशे कविता लिहिलेल्या आहेत. त्यांचा जीवन प्रवास आपण जाणून घेऊ. ताई, काय सांगाल, आपण या कवितेकडे कसे वळात?
मला तसा लहानपणापासूनच कवितेचा छंद होता, पण ते गुप्त राहिलं. म्हणजे कसं की मला भीती नाही वाटली कधी, पण मला पूर्वीपासून कवितेचा छंद. आणि नंतर काय झालं, आता सगळा संसार वयाच्या पन्नासाव्या वर्षी मला स्वरचित कविता सुचल्या. आधी पहिल्या पाठ्यपुस्तकातल्या कविता मी पाठ करायची आणि जे आवडेल ते मला खूप आवडायच्या. त्या यमक जुळलेलं असायचं, अजून त्याच्यात ते भाव चांगले असायचे, असं खूप छान वाटायचं. आणि मग ते आता गेलं सगळं. आणि मग पुन्हा स्वरचित कवी कविता मला वयाच्या पन्नासाव्या वर्षीपासून सुचू लागल्या. आणि असं की ह्या कवितेने गडे केले मज वेडे, ही मुक्त मोकळी सांज सकाळी कधी अवेळी, घेऊन शब्दाची थाळी, तळ्या मळ्यातून पान कळ्यातून उगवे फुल पाकळी, लावी गोडी नाचे अल्लडी नेही गगनाकडे. ह्या कवितेने गडे केले मज वेडे. ही अशी अवकळी, ही अशी अवकळी शब्द साकळी येई मज जवळी, दऱ्या खोऱ्यातून फिरे झऱ्यातून अमृतरूप कोकिळी, सुखदुःखाचे प्रेमप्रियेचे भावईचे रोकडे. ह्या कवितेने गडे केले मज वेडे. ही सागर तीरी चंद्रचकोरी झाड लिमोनी नदी चांदणी, मेहंदी मधुनी उठे कुठे वाजवी पदीचे पैंजण गुलाल उधळीत कुठे, गरगर फिरुणी माझ्या मधुनी कल्पकतेचे भाव उदवणी नित्य नवी बागडे. ह्या कवितेने गडे केले मज वेडे, केले मज वेडे. खरंच मला ह्या कवितेनं वेड लावलं. वेड म्हणजे कवितेचं वेड, दुसरं वेड नाही, दगड मारायचं वगैरे.
दुसरी शाळा झाली असताना आपण कविता सहाशे लिहिल्यात, त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. एवढी शाळा झाली असताना एवढं सुचलं कसं?
आ, कवितेसाठी शाळेत नाही जावं लागत. कसं की हे रानावनातलं दृश्य, हे पशु पक्षी पाखरं, हे सगळं निसर्ग आपल्याला इतकं काही शिकवतो. आणि त्या निसर्गाच्या शिकवणीतून मला कविता सुचले, शब्द आले, ओळी झाल्या, त्यातले भाव कळाले, अर्थ कळाले आणि ते मांडत गेले मी. तोडकं मोडकं मला जास्त जोडाक्षर येत नाहीत. पण हे आपल्याला येत नाही म्हणून मी जिद्द सोडलीच नाही. कसलं येईल तसलं येईल, मोडकं तोडकं लोक समजून घेतेली, विज्ञानी लोक आहेत समजून घेतील ह्या आता ह्या बाईला काय म्हणायचंय ते. म्हणून मी तोडकं मोडकं इतक्या वहीत लिहून ठेवलं. आणि त्याची संख्या मला वाटतं त्याला मोजायला बरेच सहाशेच्या अंदाजपंचे ह्या वह्यावर ही वही किती पेजचे, ही वही किती पेजचे, ही किती पेजचे, असं ह्याच्यावरून मी म्हणलं आपल्या सहाशेच्या वर कविता झाल्या. आता मी काय करते, फक्त आता चार चार ओळी लिहिते आणि त्या फेसबुकवर ह्याच्यावर टाकते, लोक वाचतात. मी आता त्याला लिहायचं ते धरायचं बंद केलं की चार चार ओळी.
अ, आपण शेती करत असाल, मग हे सर्व करत असताना शेतीकडे कसे वेळ देता मग?
हा, मग आता शे शेतात खुरपत खुरपतच कविता करायच्या राव, त्याला वेळ कशाला पाहिजे. शेतात खुरपत असतानाच जे आता मला खुरपत असताना मुंगीचा मोर्चा, मुंग्या माझ्या अंगावर चढल्या आणि चढल्यानंतर त्यांचं घर मोडलं. मग घर मोडल्यावर मला असं वाटलं की शब्द आले माझ्याकडे. मी थोड्या वेळ पाच मिनिटं स्तब्ध झाले. त्यांच्या तोंडात लेकरं बाळ पांढरी पांढरी होती, त्या माझ्या अंगावर चावा घ्यायला लागल्या. आरक्षण चौकट चालू होतं, आज बी आहे. आणि मग मला असे शब्द आले की मुंग्याचा मोर्चा देवाकडे गेला, घोषणा ऐकून देव दचकून जागा झाला, सभा भरली, मुंगीला इकडे तिकडे जायला रीग नाही उरली. एक मुंगी विचारपीठावर व्यासपीठावर जाऊन म्हणाली, देवा आम्हालाही जीव आहे, तो आम्हाला प्रिय आहे. हा महामानव आम्हाला रात्रंदिवस चेंगरत असतो, आमची घरेदारे नांगरत असतो, हा आम्हाला त्रास देतो, जीव आमचा जातो. ह्या भूतलावर आमचाही हक्क आहे, आम्हालाही संरक्षण आरक्षण मिळालंच पाहिजे, फिर्यादीसाठी न्यायालय काढलंच पाहिजे. दुसरी मुंगी म्हणाली, देवा गारपीट झाली, आमची पोरेबाळे वाहून गेली, त्याची बातमी वर्तमानपत्रात का नाही दिली? कणाकणासाठी ओलांडता रोड, आमच्या हातापायाची होते मोडतोड, आमच्या काळजाचे तुकडे कणत विवळत सोडतात प्राण, उपचारासाठी दवाखाने काढ. तिसरी म्हणाली, देवा मानव मोठा अहम प्राणी, तुझ्या डोक्यावर ओततो अभिषेकाचे पाणी, ते ते होते आमचीच हानी, जाहीर कर आणीबाणी. देवाच्या डोक्यावर ओतायचं नाही कुणी पाणी. चौथी म्हणाली, देवा डोळे झाकायचे सोड, मानवाची स्वार्थी सवय मोड, आमच्या मागण्या मान्य कर, नाही तर देवपद खाली कर. जय हिंद. ही मला कविता खुरपत खुरपत सुचल्या. अशा त्याला वेळ कशाला द्यावा लागतो. आणि काम करता करता असे डोक्यात शब्द आपले इतर आपलं डोकं जर डोक्यात कुणाचं काही नसेल ना, राग, लोभ, द्वेष, मच्छर ह्या ह्या सगळ्या विकारापासून जर आपलं डोकं बाहेर असेल ना, तर आपल्याला हे चांगले सुंदर सुंदर विचार सुचतात आणि मग ते बंदिस्त करायचं आपलं काम आहे.
आजही एकविसव्या शतकात ग्रामीण भागातील महिला या चूल आणि मूल यापुरत्या सीमित आहेत, त्याच्यावर काय कविता वगैरे केल्यात का?
आता कसं की आज महिला चूल मूल आहे त्यांच्याकडे, त्यांनी सोडले नाही, पण माझ्या सावित्री माईनं की चूल मूल ह्या ब्रीदवाक्याला मातीत गाडलं आणि स्त्रिया शिकल्या, सक्षम झाल्या, उंच पदावर झेपल्या आणि त्या आज पुरुषाच्या खांद्याला खांद्या लावून कमाई करत आहेत किंवा आपला संसार चालवत आहेत. पण ते चूल मूल न सोडता सुद्धा ते कार्य आज करत आहेत.
या सावित्रीबाई फुलेवर काय एखादी कविता आहे का?
कविता आहेत सावी सावित्रीमाई फुलेवर. माळियाच्या मळ्यात फुलली फुले पहा हो देखणी, सेन झेलुनी शिकवीत होती स्त्रियांना ती चांदणी. चिखलामधुनी कमळे फुलली ज्योतिबाच्या अंगणी, ज्योतिबाची सखी साजनी दिनदुबळ्याची लेखणी.
सावित्रीबाई फुलेवर आपण इतक्या तुम्हाला एवढा सावित्रीबाई फुलेमुळेच कविताची रचना करता आली. आतापर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या साहित्य संमेलनात गेलात, कुठले कुठले पुरस्कार मिळाले?
आता मला एकोणनव्वद पुरस्कार, आता उद्या एक अकरा तारखेला कुर्डवाडीला आहे तो एकोणनव्वद नव्वदावा पुरस्कार, पुन्हा बरेच अजून मिळणारे आहेत. पण ते सावित्रीमाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, अजून हिरकणी पुरस्कार, ते बरेच पुरस्कार आहेत राव, मला नाव पण सांगता येत नाहीत त्यांची. आणि मग ते नावं सांगताना ते सगळे असं हे करावं लागतं ना, म्हणून मी ते इतके आहेत म्हणून ते जे आहेत ना व्हिडिओ करून बघा तुम्ही ते पुरस्कार किती आहेत ते, आणि तुम्हीच मोजा आणि तुम्हीच सगळ्याला सांगा.
आता आपण ग्रामीण भागात राहताय, ग्रामीण जे काय पर्यावरण आहे किंवा निसर्ग आहे त्यावर आपल्या कविता भरपूर असतील, एखादी कविता
होय, कविता निसर्गावर आहेत खूप, पण त्या त्याच आहेत ना. माझी एक निसर्गाची कविता खूप गाजलेल्या आहेत निसर्गावरच्या, आणि त्या अशा की
कोणती तरी, कोणती काय निसर्गावरची कोणती तरी वाच किरदार.
हो कराणे रूप सृष्टीचे सुंदर पहारे खिले, आकाशाचे निळे छत हे क्षितिजावर टेकले, भल्या पहाटे कुकुट स्वरांनी दिशा दिशा अरविली, रविराजाच्या आगमनाची वार्ता फैलाविली, सुहास्यवदने विहंग उठले घरट्या घरट्यातुनी, वेळुवनातून सीळ घालतो अल्लड तेथे कुणी, ढगा खगांना धावपट्टीचे अंतराळ मोकळे, स्वागत गीते गान कोकिळे ऱ्हस्व दीर्घ आगळे, प्रखर उन्हाला दुपार खुणवी मृगजळाची नदी, तहानलेली हरण पाडसे रुसू फसून जातील कधी, बीजबिंदूतून विश्व उगवले अजब तुझी लीला, हिंदोळ्याच्या पंखावरती पाना फुलांचा झुला, अफाट सिंधू शांत झोपला पसरून लाटावरी, हळूच अलगत रवी निघाला विश्रांतीच्या घरी, काळी काळी निशा पसरली लुकलुकले अंबर, चांदोबाच्या पूर्ण कृपेने भरले हो सागर, भरले हो सागर.
आपण लहानपणी जात्यावरच्या ओव्या ऐकल्या असतील. आपले आई वडील, आई किंवा शेजारी जात्यावर पीठ दळ दळत होते पाठे आणि मग त्याच्यावर ओव्या म्हणत होते. एखादी ओवी येते का तुम्हाला?
माझी आई म्हणायची, बारा बैल ग दावणीला हायत आचारी सैपाकाला, तिथं देवावर राध तुला, तिथं देवावर राध तुला. आणि माझी आजी म्हणायची, तर मी अशी प्रकृतीनं दष्टपुष्ट होते, मग आजी म्हणायची, ही ग गोंडाळ्या हाताचीला नका नेहू ग बाजारात, नगदा आणावा कागदात, नगदा आणावा कागदात, ही ग गोंडाळ्या हाताचीला संग बाजागरला नेली, दृष्ट वैराळा तुझी झाली.
आता ग्रामीण भागात दारासमोर लग्न होतात, ते रात्रभर त्या लग्न हळदीच्या दिवशी गाणी म्हटली जातात. एखादं त्या हळदीच्या दिवशी भावावर बहिणीवर गाणी म्हणली जातात, नवरी नवऱ्यावर म्हणली जातात. एखादं गाणं येतं का तुम्हाला?
ही गवराड उतरल आंबा सोडून वावैरी, लई गोताची नवैरी, लई गोताची नवैरी, ही गरुसली वर माई जाऊन बसली ऊसामधी, जोड पाटल्याचा किशामधी, जाऊन बसली ऊसामधी, तिच्या हवशा बंधवाच्या जोड पाटल्याचा खिशामधी.
ही ग बाळ हारी ग नवरा झाला, झाला तेजा गणसी बाण, पाया पडतो बा सिंगाण, पाया पडतो बा सिंगाण. ही ग मांडगवाच्या दारी, चरवी सांडली तू पायीची, धन नवरीच्या बापाईची, धन नवरीच्या बापाईची. बाई मांडगवाच्या दारी, दागिन्याची गपराईत, चुलती बोलती घराईत, दागिन्याची गपराईत, चुलती बोलती घराईत, मोहन माळग नाही त्यात, मोहन माळग नाही त्यात.
आपण ग्रामीण भागातले आहात. सध्या ज्वारी काढण्याचा हंगाम सुरू आहे, मग एखादी भलकरी वगैरे येते का?
भलकरी ते गेलं आता ते भलकरीचं कसं की त्यात आठवत नाही ना मला, येते मला भलरी, पण ते भलकरी किंवा भलरी, पण ते आता आठवत नाही ना, तर त्याच्यासाठी मी एक कोळी गीत म्हणते. बोवाणी नतवा डोलीला जाऊन ग, दर्येला आईलय तुफान र, तुफान दर्या लाटांचा पायण, नाव माझी डोलवी भरा भरा. शिमग्याचा सण कसा आयलाय घरा, टाकून जाऊन ग पोरा बाळा, एशा बी राहिलाय माद्या बी राहिलाय र. धन्यवाद.
ज्या महिला आहेत त्या महिलांना काय संदेश द्याल तुम्ही? आज दुसरी शाळा झाली असताना महाराष्ट्राच्या विविध भागात जातात, साहित्य संमेलनामध्ये सुद्धा गेला आहात. ज्या महिला आज गावाच्या बाहेरही पडल्या नाहीत, कुटुंबापासून दूर गेल्या नाहीत, त्यांना काय संदेश द्याल?
त्या महिला कुटुं कुटुंबाच्या बाहेर नाहीत गेल्या त्याच बरोबर आहे त्यांचं, कारण कुटुंबात राहूनच जे काय करायचं असतं ना, आपल्याला भरारी मारायची असते ना. पूर्वी आमच्या वेळेस महिलाचे पंख सारखे कापले जायचे, आज महिलाला घरातून काही महिलांनाच आहे. ए पाऊल टाक पुढे होशील झासी गडे, स्त्रियांना जोनी स्वातंत्र्य नाही, बांधून बंधन उंबऱ्या ठाई, ए विज्ञान गेले पुढे पाऊल टाक पुढे होशील झासी गडे. जर जर आपल्याला काही करायचं आहे कार्य तर तर आपण नवरा जर पाठवत नसेल, आपण अज्ञात राहतो ना, आजही आपली मनुसंस्कृती जागृत आहे कुठं कुठं, तर त्यांनी नाही पाठवलं ना तर त्यांच्याकडं थोडी लाडीक करावी, जाऊ द्यावं मला इथं थोडं काकुलतीला यावं, तो पाठवल ना. आणि मग आपली भरारी जेव्हा उंच होईल तो त्याचेही असे उंचावतील डोळे आणि मग तो आपल्याला प्रोत्साहन देईल. आपण काहीतरी म्हणत असेल, कुठं आपला अपमान होत असेल तर तिथं नाही पाठवणार, तुमचा नवरा नाही, सासरा नाही, आई वडील कोणी पाठवणार नाहीत. जर आपलं कौतुक कुठं होत असेल, आपण ह्याच स्वामी विवेकानंद त्यांना फक्त पाच मिनिटाचं भाषण होतं आणि त्यांनी पूर्ण सभा गाजवली, अर्धा तास एक तास त्यांना बोलायला संधी मिळाली. तसं आपल्याला कुठं थोडी संधी जर देत असतील घरचे किंवा.
आपल्यासोबत महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध अशा कवयित्री विमलताई माळी यांनी जवळपास सहाशे कविता रचलेल्या आहेत. त्या शेतीवर आहेत, निसर्गावर आहेत आणि मनुष्यावर आहेत. जातीवरच्या ओव्या देखील त्यांनी रचलेल्या आहेत. असं हे आगळे वेगळे व्यक्तिमत्व म्हणजे विमलताई माळी यांना महाराष्ट्रातील विविध भागात पुरस्कार देखील मिळालेले आहेत आणि अवघे दुसरी शाळा असते अस झाली असताना त्यांनी हे यश जे मिळवलं आहे ते नाविन्यपूर्ण असं म्हणावे लागेल. Ashok Kamble, Max Maharashtra News, Solapur.